नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत असाल. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओ स्टार्ट करायचं कारण असं की आज आहे घटस्थापना. तर म्हटलं तुमच्यासोबत दिवसभराचं रुटीन पण शेअर केलं जाईल. आज सकाळीच म्हणजे आता 6-6:30 वाजले, म्हणजे अंघोळ वगैरे सगळी झालेली आहे आणि आता देवपूजा वगैरे बाकीचे घरात भरपूर अशी कामे आहेत, ती आज आवरायची आहे. पुन्हा ब्राह्मणाला बोलवलेलं आहे, 10-10:30पर्यंत येईल असं बोलले होते ते, कारण त्यांच्या हातून मला घट वगैरे आज बसवून घ्यायचे आहे. आणि आज सकाळपासून पावसाने हजेरी लावून दिली आहे, तर बाहेर तर मला काही रांगोळी वगैरे काहीच काढता आली नाही, पण म्हटलं थोडंसं पाऊस वगैरे कमी झाल्यावर मग बघूया. आणि मेन म्हणजे सायू झोपलेले, म्हणजे घरातले सगळेच झोपले, तर म्हटलं तोपर्यंत जेवढी पटापट कामं आवरता येतील तेवढे आवरून घेऊया. तर असाच व्हिडिओ मी शेवटपर्यंत कंटिन्यू करेल, म्हणजे जे पण घट वगैरे बसेल किंवा दिवसभराचं रुटीन, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चलो. तर ना गुरुजींना यायला थोडासा वेळ होता, म्हणजे कसं त्यांनी मला 10-10:30चा वेळ दिलेला होता यायचा. तर म्हटलं तोपर्यंत आपली देवपूजा म्हणा किंवा म्हणजे पण घटस्थापनेला लागणारं जे पण साहित्य आहे ते इथे आपण काढून ठेवूया, म्हणजे कसं वेळेवरती मग धावपळ नाही होत. तर सगळ्यात पहिले जे देवघर आहे मी एका साईडला घेऊन घेतलं होतं, जिथे हे देवीचा फोटो दिसते ना तिथे होतं पहिलं देवघर. तुम्ही काही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल. पण ते कसं होतं मग आपण घटाला पाणी वगैरे देतो एखाद्या वेळेस, मग लायटिंग वगैरे सुरू असते, मग मध्ये नको यायला ते, म्हणून एका साईडला करून घेतलं. आणि नंतर मग लायटिंग वगैरेचं बटन ऑन करून दिलं होतं. खूप छान प्रसन्न वातावरण झालं होतं. आता कसं आहे, गुरुजींच्या हातूनच मी सगळं पंचोपचार जे पण पूजाची विधी वगैरे ते करून घेणार होती, पण मग वेळेवर खूप जास्त धावपळ होते, म्हणून म्हटलं चला दिव्यामध्ये तेल वगैरे टाकून वात वगैरे घालून देऊया किंवा मग कलशात पाणी वगैरे सुपारी वगैरे असं सगळं सामान इथे काढून ठेवूया, म्हणजे वेळेवर मग नको धावपळ व्हायला, कारण सायू उठून गेली की मग ह्या गोष्टी कधी कधी विसरल्या जातात माझ्याकडून. तर कसं असते, आता माझं जे माहेर आहे ते विदर्भा साईडचं आहे आणि जे सासर आहे ते म्हणजे इकडे खानदेशमधल्या भरपूर चालीरीती वेगळ्या, मग कोणी काय सांगते कोणी काय सांगते. आणि पहिले आमच्या घरी ना घट वगैरे नाही बसवत होते, तर मग भरपूर कन्फ्युजन असते मनामध्ये, किंवा मग आपल्या घरातले वेगळे म्हणतात, आपल्याला वेगळं वाटते भरपूर वेळा. तर म्हटलं मग असं आपल्याच्यानं चुका नको व्हायला, म्हणून यावेळेस ना गुरुजींच्या हातून करून घेऊया, म्हणजे त्यांनी कसं त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात, पंचोपचारच्या गोष्टी म्हणा किंवा घटाच्या गोष्टी म्हणा, तर ते सगळे मंत्र वगैरे आपले एवढे सगळे पाठ नसतात आणि वेळेवर एखाद्या वेळेस आपल्याला आठवतसुद्धा नाही. मग गुरुजींच्या हातून केलेलं असलं ना की सगळं व्यवस्थित विधीनुसार होते, म्हणून यावर्षी त्यांनाच बोलवलं होतं आम्ही. तर बाहेर कंटिन्युअस पाऊस सुरू होता, म्हणून म्हणजे बाहेरच्या अंगणात तर मला रांगोळी काढता नाही आली, म्हणून तुळशीच्या खाली थोडी जागा आहे तिथेच म्हटलं छोटीशी रांगोळी काढून घ्यावी. ते आवरून घेतलं, नंतर पटकन ड्रेस चेंज करून घेतला आणि साडी घालून घेतली. तर सगळ्यात पहिले आज विळ्याची माळ होती पहिली माळ, तर मग इकडे तिकडे तेच मी माळ वगैरे बनवायला घेतली होती. तोपर्यंत सायू पण उठून गेली होती, मग तिची अंघोळ वगैरे आवरून घेतली. आणि आमचे जे ओनर आहेत ना त्यांची ही मुलगी आहे, तिचं आणि सायूचं खूप छान असं बॉन्डिंग आहे, म्हणजे सायूनं तिच्या म्हटल्याने सगळं ऐकते. तर ती मला बोलली की दीदी तू थोडीशी कामात बिझी आहे, तर तोपर्यंत मीच तिला नाश्ता वगैरे भरवते. तर ते पण ऐकून मला खूप छान वाटलं होतं की एवढी लहान वयात एवढं सगळं समजूतदारपणा. तर मग इकडे ना आता मी आजच्या दिवशी ना 5 सवाष्णी वगैरे बोलवत असते, म्हणजे पूजेला म्हणा.
तर म्हटलं त्यांना ना ब्लाऊज पीस देऊया, एक केळ आणि सोबतच म्हणजे आता सगळ्यांना उपवास वगैरेच असतो, तर मग इकडे दूध घोटायला घेतलं होतं मी एका साईडला, थोडं आपण दूध वगैरे देऊया म्हटलं 5 सवाष्णी जे आपण बोलवेल त्यांना. तर गुरुजींना अजून वेळच होता यायला, तोपर्यंत म्हटलं चला साबुदाण्याची तयारी करून ठेवू, म्हणजे वेळेवर नंतर मग अजून खूप जास्त थकवा येतो. ते आवरलं आणि तोपर्यंत गुरुजी पण आले होते. मग त्यांनी ना खूप सुंदर अशी आमच्या दोघांच्या हातून पूजा वगैरे मांडून घेतली. खूपच जास्त प्रसन्न वातावरण वाटत होतं आणि त्यांनी जे केलं ना तर त्याच्यात शंका अशा येत नाही आपल्या मनात की अरे असं करायला पाहिजे होतं किंवा तसं करायला पाहिजे होतं. एक मनात वेगळीच प्रसन्न म्हणा किंवा मग नाही का एक हे असं पॉझिटिव्ह असतो की असं जे आपण केलं ते सगळं चांगलं केलं, कारण हे गुरुजींनी सांगितलेलं होतं, असं असतं मनामध्ये. नंतर मग हे बघा इकडे जे मी बोलली तुम्हाला 5 सवाष्णी, आता एवढ्यांचा व्हिडिओ मी काही घेतला नाही, माझी मैत्रीण होती तिचं एक घेऊन घेतला शॉर्ट क्लिप म्हणून, तिला छान हळद कुंकू वगैरे दिलं आणि मग ब्लाऊज पीस केळ वगैरे दिलं. तर खूप छान वाटत होतं आणि पूजा पण खूपच सुंदर मांडलेली होती. तर नंतर मग हे सगळं आवरलं आणि ह्या ज्या आहेत ह्या माझ्या सासूबाई आहेत. तर त्या कसे गावाकडे असतात, तर मग एवढं येणं जाणं नाही होत, पूजा वगैरे असं काही असलं तरच एकत्र भेटल्या जाते. बहुतेक मी 1-2 ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला कदाचित दाखवलेलं पण असेल. आणि हे बघा आता तुम्हाला मी जवळून पूजा दाखवते कशी मांडलेली आहे गुरुजींनी. तर इकडे असं घट वगैरे बसवले होते, इकडे आमची एक कुलदैवत वगैरे आहे, ते पण असं छान पूजा वगैरे ओटीचं सामान वगैरे ठेवून दिलेलं होतं. आणि नंतर मग संध्याकाळची आरती पण करून घेतली आणि मग नंतर कुठे आम्ही फराळाचं संध्याकाळी केलं गेलं. असा होता आजचा दिवस. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.